Fakt Marathi, Fakt Marathi.
अण्णा, अण्णा मारू नका अण्णा.
हा?
अण्णा मान्य आहे मला, सगळं मान्य आहे अण्णा.
मान्य?
हो अण्णा, त्यांना सोडा हो.
सोड रे. चाल गाडीत बस मुकाट्यानं, चाल गाडीत बस.
मानव, मानव माझी शपथ आहे तुम्हाला.
बजरंग चल गजा ढकल दिला आतमध्ये.
मानव हे गाव सोडून जा मानव, मानव, मानव तुम्हाला हे गाव सोडून जा मानव. मानव मी तुमचीच बायको म्हणून मरणार मानव. मानव, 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 मानव मी तुमचंच कुंकू लावणार मानव.
ए सोडू नको त्याला.
अण्णा,
काय ग चांडाळने, हा दिलेला शब्द फिरवतेस?
अण्णा,
त्या मास्तरड्याच्या नावानं कुंकू लावण्याची भाषा करतेस माझ्यासमोर? बोल.
अण्णा, अण्णा, आमच्या प्रेमाचा अंकुर माझ्या पोटात वाढतोय. अहो मास्तरांच्या बाळाची आई होणार आहे मी अण्णा. माझ्या वेळी दुसऱ्याच्या नावाचं कुंकू कसं लावू अण्णा? ते शक्य नाही अण्णा, ते शक्य नाही.
तू मेलीस मला. हा नाक कापलंस तू माझं?
अण्णा, अण्णा मारू नका अण्णा, माझं बाळ.
प्रेम करतेस? हा शेण खातेस?
अण्णा मारू नका अण्णा, अण्णा माझं बाळ, अण्णा, अण्णा माझ्या पोटात बाळ आहे अण्णा, मारू नका अण्णा, मारू नका अण्णा, अण्णा, अण्णा मारू नका अण्णा, अण्णा नका अण्णा,
मार मार. हा नतद्रष्ट कारते, लाज नाही वाटली तुला असं करताना? मार, हा मार तू, मार. हा खाशील शेण? शेण खाशील? मार.
अहो, असं काय करताय तुम्ही?
अण्णा,
ही असली नतद्रष्ट कार्टी मेलेलीच बरी. उद्या हिच्या नावानं आंघोळ घालतो आता मी स्वतःला. नाक कापल्या पोरीने माझं. सगळ्या जगामध्ये आता छितू होणार आहे माझी या जहागीरदाराची. खबरदार जर ना हिला घरात घेतलंस तर तू. उद्या हिचं श्राद्ध घालतो, जिवंतपणे श्राद्ध घालतो. नतद्रष्ट कुठली, शेण खाते होय? चल हो घरात, चल.
आई, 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 माझं बाळ, आई ग माझं बाळ, माझं बाळ, मानव.
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
माझी गायत्री गेली रे राम. माझी गायत्री गेली कायमची सोडून मला. त्या त्या हरामखोरानं तिचं अंतदर्शनी घेऊ दिलं नाही मला.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ रडतंय. कोण रडतंय माझ्या बाळाला? माझं बाळ रडतंय.
गायत्री शांत हो.
अरे अरे माझं बाळ रडतंय.
गाय- गायत्री शांत हो. बघ तू माझा ऐक, शांत हो आधी.
माझं बाळ, माझं बाळ कुणीतरी रडवतंय त्याला.
गायत्री शांत हो.
माझं बाळ, माझं बाळ रडतंय.
गायत्री, गायत्री शांत हो.
माझं बाळ रडतंय. माझं बाळ, माझं.
तू मानव, हीच ती बाई, हीच आपलं बाळ पळवत होती.
अं? तुम्ही कोण आहात?
मी मानवची बायको आहे आणि हे आमचं बाळ आहे.
मास्तर, तुमचं लग्न झालंय? हा तुमचा मुलगा आहे?
गायत्री, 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 गायत्री.
गायत्री, राम, जा डॉक्टरला बोलो.
हो.
गायत्री, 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 अगं गायत्री, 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 गायत्री,
डॉक्टर.
आले कोण्या मासण्यानं मारलं?
गायत्री, गायत्री,
गायत्री? हा बा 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 बा. ही बाया ही अवदासा इथं कशी आली? हा अवा, ही मेली म्हणून जागीरदाराने श्राद्ध पण घातलं हिचं.
रामची आई, तुम्ही हिला ओळखता?
अगं जानके, या मास्तरच्या आयुष्याची वाट या सटवीनं लावली. हा, त्याचं घर जाळलं, त्याला गाव बाहेर काढलं हिच्यामुळं. अगं त्याच धक्क्याने याचे आई बाबा पण गेले. आणि त्या मस्त जहागीरदारानं आम्हाला बी शिवापुरा बाहेर काढलं, आमची जमीन हडपली. आता ही सटवी तुला बाराच्या भावात धाडते की नाही बघ, बघ तू बघ.
पण ही आहे तरी कोण?
मास्तरचं हिच लफडं होतं ना, झंगाट अंगाशी आलं त्यांच्या. अगं ही सवत तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटणार.
रामची आई, तुम्ही जा इकडनं. अहो प्रसंग काय आणि तुम्ही काय बोलताय?
तुझं मंगळसूत्र आणि तुझं कुंकू सांभाळ, नाही तर बाराच्या भावात जाईल तुझा संसार या सावतीमुळं, सावतीमुळं, सावतीमुळं.
जानकीची सोबत बया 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 बया, असला नालायक मास्तर आपलं गाव सुधारायला निघालाय. त्या कुळशी या मास्तरचं लफड होत.
माझा याच्यावर अजिबात विश्वास नाही.
आग लागल्याशिवाय धूर निघतो का?
ब्रेकिंग न्यूज दिलीस नळकंठ. त्या मास्तरनं तुला वाळीत टाकलं काय? आई ती संधी चालून आली. मी इथून बाहेर पडायच्या आत बोंबाबोंब करा, मोर्चे काढा, आंदोलन करा, त्या मास्तरला वाळीत टाका.
तुझं मंगळसूत्र आणि तुझं कुंकू सांभाळ, नाही तर बाराच्या भावात जाईल तुझा संसार या सावतीमुळं.
च्या मास्तरच्या
हम्म. हा.
चायला.
हम्म.
ये इकडे.
हे घे, हे घे, लाव. हा.
लपडा सम्राट मुर्दाबाद, महालपडेबाज, निर्लज्ज, हलकट, नालायक पाजी मास्तरला धडा शिकवा, त्याला वाळीत टाका, गावाबाहेर हाकलून द्या.
हा. हा. हम्म.
आहे भले शाबास.
बाय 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 बाई, कळले का तुमच्या मास्तरांचे प्रताप? चांगला आतल्या गाठीचा निघाला तो. आणि माझा संत्या सडतोय तिथे पोलीस चौकीत.
भाऊ, भाऊ त्यांना सोडवून आणा हो, पाया पडते मी तुमच्या. पोलिसांनी त्यांना उगाचच डांबून ठेवलंय.
रडू नकोस सुनबाई, रडू नकोस. संत्या निर्दोष असेल ना तर नक्की सुटेल. तू काळजी करू नकोस. हा.
काळजी कशी नाही करणार, बायको आहे त्याची ती. आणि तुम्ही बाप असून हाताची घडी घालून कसे काय बसू शकता हो गप्प?
नको नको डॉक्टर, मला इंजेक्शन देऊ नका. मला इंजेक्शनची खूप भीती वाटते हो डॉक्टर, मला इंजेक्शन देऊ नका.
अजिबात आवाज करायचा नाही, नाहीतर वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये पाठवीन मी तुला.
नको हो डॉक्टर, डॉक्टर मी आत्ताच वेड्याच्या हॉस्पिटलमधून पळून आले, मला परत तिथे पाठवू नका डॉक्टर, मी हात जोडते.
रामभाऊजी.
अरे काय चाललंय काय तुमचं? गावातलं राजकारण इथे हॉस्पिटलमध्ये? गावात करा ना. तुम्हाला माहिती आहे ही बाई मनोरुग्ण आहे, पुण्याच्या वेड्याच्या इस्पितळातून पळून आली आहे.
डॉक्टर, मला काहीच सुचत नाही, मी काय करायचं ते मला सांगा, मी काय करू?
आता तुम्ही काहीच करू नका, जे काय करायचं ते मीच करतो. आता या बाईंना बघा, एक मूल झाल्यानंतर नवऱ्याची प्रेयसी दत्त म्हणून हिच्या समोर उभी राहते. अहो हिच्यावर आभाळ कोसळलं असेल. बाई तुम्ही काही काळजी करू नका, ती बाई जिथून आली आहे ना त्या वेड्याच्या इस्पितळात मी तिला परत पाठवतो.
चल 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 चल. साहेब, सावरगावच्या एस टी स्टँडवर झोपले होते. चौकशी केली तर यांची बोबडीच वळली.
काय रे, सावरगावच्या मास्तरांना कोणी मारलं? हा,
आम्ही नाही साहेब.
नाही साहेब, शेवटची बस चुकली होती म्हणून स्टँडवर झोपलो होतो आम्ही.
आठ टका त्यांना आणि बोलतं करा, काहीतरी सुराग मिळेल आपल्याला. मास्तर सारख्या देव माणसाला मारतायत.
<laughs> देव माणूस? अहो तुमचा हा मास्तर एक नंबरचा महा लफडेबाज माणूस आहे. हा, अहो त्यांनी पहिली बायको केली, तिला येडी केली, सोडून दिली, दुसरी केली. <laughs> तुम्ही ते नाटक बघितलं का? तो मी नव्हेच, त्यातल्या लखोबा लोखंड्याचा अवतार आहे तुमचा हा मास्तर. <laughs> देव.
कसला विचार करतेस जानकी? तू बोलत नाहीयेस. जानकी, माझ्यावर विश्वास ठेव, खरं सांगतोय. गायत्री जिवंत आहे हे मला माहीत नव्हतं. आपल्या बाळाची शपथ घेऊन सांग. थांब जानकी, तुला असं वाटत असेल की मी तुझा गुन्हेगार आहे तर तू देशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, पण असा अबोला धरू नकोस.
आमचं बबलू कुठे? नाही नाही, इकले इकले.
ओ काय होतं, काय होतं? ओ ओ ओ शांत. ओ ओ ओ ओ ओ.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ रडतंय, माझं बाळ रडतंय, माझं बाळ रडतंय, माझं.
गायत्री, तुझं बाळ नाहीये ते.
मग माझं बाळ कुठे? मला मला त्याला दूध पाजायचंय. माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ. हे राम, बाळ दूध पित आहे. राम, मी वेडी नाहीये रे, पण कुठलंही बाळ रडायला लागलं ना की मला माझ्या बाळाची आठवण येते आणि मला पाना फुटतो. एकदा का त्या बाळाला छातीशी धरून दूध पाजलं ना की मग माझं हे वेड निघून जातं. पण लोक मला खोडी समजतात. मी खरंच वेडी नाहीये रे राम, मी वेडी नाहीये.
पण माझ्या बाबांनी, अण्णा जहागीरदारांनी मला वेडी ठरवलं आणि वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये डांबलं.
म्हणजे तू वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये?
हो, पुण्याला दोन वर्ष.
दोन वर्ष? मग तुझ्या वडिलांनी ते
वडील कसले, हैवानच ते.
पुरे झाला वेडेपणा गायत्री. आता मी सांगेल त्या मुलाच्या गळ्यात माळ घालायची मुकाट्यानं.
मास्तर शिवाय मी दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही अण्णा.
मास्तर मास्तर मास्तर, सावरगाव मध्ये मास्तरकी करतोय साला, कळलंय मला. आता त्याला संपवल्या बिगार तुझं येड कमी नाही व्हायचं. आणि तुझं लगीन झालं नाही तर कन्यादानाचं पुण्य मला कसं मिळणार ग? हं? त्या मास्तरची जिरवली याचं समाधान कसं मिळणार?
अण्णा सोडा, सोडा मला अण्णा.
चल.
म्हणून सावरगावात आले मास्तरांचा जीव वाचवायला. तर तुमच्या गाववाल्यांनी मलाच वेडी ठरवलं, भूत ठरवलं आणि मलाच मारायला निघाले. बाळ झोपलं का ग तुझं? कसा दिसतोय बघ राजपिंडा, अगदी मास्तरांसारखा दिसतोय. तुला माहितीये, माझं पण एक बाळ होतं, पण अण्णा मारू नका, अण्णा, अण्णा माझं बाळ, अण्णा, अण्णा माझ्या पोटात बाळ आहे, अण्णा मारू नका, अण्णा मारू नका, अण्णा, अण्णा, अण्णा मारू नका. मानव, मानव माझी शपथ आहे तुम्हाला, मानव हे गाव सोडून जा मानव, मानव मी तुमचीच बायको म्हणून मरणार मानव, मानव मी तुमचंच कुंकू लावणार मानव.
भाऊ, भाऊ हे सुटून आले.
संत्या, काय चाललंय हे?
आंदोलन हे गावची उच्च परंपरा जोपासण्यासाठी लोक रस्त्यावर उतरून दाद मागायला आलेत गावच्या सरपंचाकडे.
ए, ही तुझी नाटकं बंद कर, आता थोबाड फोडून टाकेन.
अंगाला हात लावून दाखवा तुम्ही.
संत्या, अरे काय बोलतोस आपल्या बापाशी?
बाप माझा कुठलाही गुन्हा नसताना मला पोलीस कोठडी टाकलं तेव्हा कुठं होता माझा बाप? मला सोडवायला का नाही आला माझा बाप? आणि माझ्या हिमतीनं मी आज सुटून आलो तर माझ्या अंगावर हात टाकायला निघाले तुम्ही. आजपासून हे माझे विरोधक, यांच्या विरोधात आवाज उठवणार मी.
काय म्हणणं काय तुझं?
अहो जनता एवढी बोंबलते त्याचा अर्थ कळत नाही होत तुम्हाला सरपंच.
ते कसं शक्य आहे?
का शक्य नाही? का शक्य नाही हो सरपंच साहेब? अंधश्रद्धा निर्मूलनाच्या नावाखाली नळकंठ मांत्रिकाला गावाबाहेर काढलं ना तुम्ही, मग त्या बदफैली मास्तरला गावात राहायचा अधिकार कुणी दिला?
हे बघ, ऐक्यू गोष्टीवर माझा विश्वास नाहीये, चौकशी करावी लागेल.
अहो करा ना चौकशी करा, तेच तर म्हणतो मी, चौकशी करा, ग्रामसभा बोलवा, पंचायत बोलवा, पण तो लफंगा लफडेबाज मास्तर या गावात राहता कामा नये.
अ- अहो अहो असं काय करताय? इतक्या दिवसांनी आलात, दोन घास खाऊन तरी जा, घरात पाऊल तरी ठेवा.
आता या घरात पाय सरपंच झाल्यावर तेव्हा तू माझी पंचायतीनी ओवाळणी कर राणी साहेब. मी बेवड्या पाण्यासारखा पैसा खर्च करू आपण, सगळे पंच आपल्या बाजूनच बोलले पाहिजे. यमुनाबाईला साक्षी म्हणून तयार कर. बेवड्या मास्तर आता बाराच्या भावात गेलाच म्हणून समज. त्याच्या मायचा मास्तर त्याच्या.
कॉटन आणा लवकर. जीवावर बेतलं होतं ते दहा टक्क्यावर निभवलंय मास्तर. आता तुम्ही ठणठणीत बरे झालात.
जानकीमुळेच वाचलो. जानकीमध्ये पडली नसती तर संपून गेलो असतो.
जानकीताई, मास्तरांची काळजी घ्यायची, तुमच्या आधाराची गरज आहे त्यांना. आता ते मागचं सगळं विसरून जायचं.
बबलू बबलू, आमचा बबलू कुठे? तिकले? नाही नाही, इकले इकले इकले.
गायत्री, मोर पीस.
मोरपिस मास्तरांनी पाठवलीत ना? राम राम, फेकू नकोस, माझ्या मास्तरांनी पाठवली ती माझ्यासाठी.
नाही, मी आणलेत खास तुझ्यासाठी. तुला आवडतो ना मोर?
अ?
आपलं नेटवर्क एकदम सॉलिड आहे राम. ब्रेकिंग न्यूज आधीच कळते आपल्याला.
गायत्री, तू औषधे घेतलीस?
अरे वा, अरे वा, तू सेवा करतोस ह्या वेडीची. बरोबर आहे, बरोबर आहे. तुझी पहिली वहिनी ना, बाल मैत्रीण, सुंदर लावण्यवती, कंडा माल आहे. अरे मास्तरच काय, मी सुद्धा प्रेमात पडलो हिच्या.
संतराम,
संतराम.
तू चला दे इथून बाहेर, चल चल.
ये. नमस्कार नमस्कार. आता अजिबात काळजी करायची नाही हा. शिवपूरच्या जहागीरदारांनी तुम्हाला मारायला पाठवलेले गुंड पोलिसांनी पकडले, त्यामुळे आता तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. याची जबाबदारी माझी.
काय काय म्हणायचं काय तुला?
हा, मला असं म्हणायचंय, गावच्या राजकारणात तुम्ही लुडबुड करू नका. हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून विद्यार्थ्यांना शिकवायचं बास.
धमकी देतोयस तू मला?
धमकी नाही हो मास्तर, समज देतो, विनंती करतो. आम्ही हात जोडून विनंती करतो.
हम्म,
आम्ही हात जोडून विनंती केली तरीही आमचं कुणी ऐकलं नाही. आमच्या डोक्यात केमिकल लोचा होतो आणि मग आमची सटकते.
बर. अशा सटकलेल्या माणसाला वठणीवर आणायला मलाही खूप आवडतं.
भेलो मी, एकदम भेलो मी. पण त्याच्या आधी गेटवेल सून मास्तर, कारण तुम्हाला गाव पंचायतीला सामोरं जायचंय आता. बरं, तुम्ही तो हा तो सिनेमा बघितला का? दोन बायका फजिती ऐका. <laughs> पहिली कशात समजवा तुमच्या नवऱ्याला. मी भारी पडणारा मास्तरला आणि तुमच्या पत्रिकेतला मंगळ तुम्हाला मंगळी.
मी भारी पडणारा मास्तर पडणारा मास्तर आणि तुमच्या पत्रिकेतला मंगळ तुम्हाला तुम्हाला मंगळी मंगळी.
आज मुलीच्या सोळाव्या लग्नाचा नकार घेऊन परततोय मी. मास्तर, अहो तिच्या पत्रिकेतला मंगळ तिच्या लग्नाच्या आड येतोय.
तुमच्या जानकीचं लग्न होईल हेड गुरुजी, विश्वास ठेवा. अहो ग्रह तारे मंगळ न मानणारा कोणीतरी भेटेलच तुम्हाला.
अहो भेटलात, भेटलात, तुम्हीच भेटलात. तुम्ही कराल लग्न माझ्या मुलीशी?
मला माफ करा गुरुजी, मी लग्न न करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
<laughs> मला वाटलंच होतं, असेच असतात सगळे लोक.
माझं एका मुलीवर प्रेम होतं, लग्न करणार होतो आम्ही. ती मुलगी आता हयात नाही. तिच्याशिवाय दुसरीशी लग्न मी कल्पना सुद्धा करू शकत नाही.
मी हरलो, मी हरलो. अहो माझ्या एकुलत्या एक मुलीचं लग्न न करू शकणारा हा अभागी बाप तुमच्या पाया पडतो मास्तर, तुमच्या पाया पडतो.
गुरुजी नाही गुरुजी,
माझ्या जानकीशी लग्न करा
या समाजातनं अंधश्रद्धा मुळापासून उखडून काढायला पाहिजे. मी तुमच्या जानकीशी लग्न करीन.
मास्तर. आज तुम्ही खरे समाज सुधारक.